मित्रांनो, माझं नाव राकेश किशोर दवणे. मी महाराष्ट्र पोलीस. आताच आताच झालेल्या 2021च्या पोलीस भरतीमध्ये मला घवघवीत यश मिळाले आणि या यशामागे खारीचा वाटा म्हणजे आदरणीय माननीय संघर्ष अकॅडमीचे संचालक माननीय केदार सर यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे व तसेच माझे आईवडील, माझी पत्नी, माझा भाऊ यामागे खूप खूप म्हणजे काही मोलाचं सहकार्य केलं, मला सांभाळून घेतलं आणि मी या यशापर्यंत पोहोचलो. मी एवढंच सांगेल का, मी एवढंच तुम्हाला मोलाचं मार्गदर्शन म्हणजे त्यांना माहिती होतं का हा मुलगा कसा करतो, त्यामुळे त्यांनी फीसुद्धा घेतली नाही.
खूप धन्यवाद करतोय. राकेश असू दे, मी असू दे किंवा असे बरेच विद्यार्थी असू दे, त्यांच्या संघर्षामध्ये असू दे किंवा त्यांच्या यशामध्ये असू दे, केदार सरांचा 100% वाटा आहे, संघर्ष अकॅडमीचा संघर्ष वाटा आहे. तर मी संघर्ष अकॅडमीचं आणि आदरणीय गुरुवर्य केदार सरांचं खूप खूप धन्यवाद करतोय की त्यांनी इतका मोठा प्लॅटफॉर्म आपल्याला अवेलेबल करून दिला आणि ज्या पंख छाटलेल्या पाखरांना उडण्याचं सामर्थ्य देण्याचं ते कार्य करतायत. तर त्यांचं जे संघर्ष अकॅडमी आहे अशीच वटवृक्षासारखी बहरत जावो आणि त्यांना त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच बाप्पा गणपती बाप्पाच्या मी प्रार्थना.
काम सोडलं, परंतु मग घरी पैसे कसे द्यायचे? मग घरी पैसे नाही देणार तर मग घरच्या वडिलांना, वडिलांचा याचा ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय होता, मग त्यात मी मदत करायला लागलो. म्हणजे आमचे वडापच्या गाड्या असतात, मग ते इकडनं प्रवासी न्यायचे, तिकडे सोडायचे, मग तिकडे अकॅडमी करायची. अकॅडमी झाल्यानंतर तिकडे गाडी नंबरला लावायची, परत तिकडनं यायचं. बोला आपण पैसे तर नाही देणार पण कामात तर मदत करू शकतो, अशा दृष्टीने मदत करायला लागलो. म्हणजे खूप मोठं सांगेल तेवढा कमीच आहे. लागली त्यावेळी मी म्हणजे आपली 12 वाजता समथिंग मेरिट आली, बरोबर?
बरोबर.
मी 1 वाजता, 1-1:30 वाजता परफेक्ट मेरिट काढली होती आणि मी फक्त माझ्या बायकोला सांगितलं, आईला सांगितलं, अक्षरशः ते डोळ्यात म्हणजे आनंद अश्रूच होते. आणि त्याच्यानंतर मला बायको सुद्धा आता नंतर अशी बोलायला लागली, म्हणजे तीच लोक तिला आधी बोलायची का त्याला कमवायची अक्कल नाही, त्याच्या म्हणजे त्याच्या प्रेम केलंस तू, हे काही गोष्टी. आणि आता तेच लोक म्हणजे तिलाच परत बोलताय का आता तुझं सोनं झालं, चांगलं झालं. म्हणजे का म्हणजे मी सक्सेस मिळवलं पण एवढं पण लवकर नाही मिळवलं, कारण की मला 2018ला सक्सेस पाहिजे होतं, पण मी का भेटलं नाही तर माझे ह्या गोष्टीमुळे. तुम्हाला सांगितलंच माझं लव्ह मॅरेज हे ते. मग तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल ना, ह्या गोष्टी थोड्या अवॉइड करा, बाजूला ठेवा. आणि सक्सेस पाहिजे असेल तर आता तर याच्या पुढे तर फ्युचरमध्ये खूपच स्पर्धा निर्माण होणार आहे. तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर ओनली वन त्याचकडे फोकस करा. फॅमिली पण बाजूला ठेवा, तुमचे लग्न हे ते गोष्टी सोडून. आणि नातेवाईक तुम्हाला सांगितलं नातेवाईकांचं काय असते, नातेवाईक वगैरे काय नाही. एक दोन वर्ष एवढं झोकून द्या, यश तुम्हाला हमखास नक्कीच येईल.
नक्की. खूप खूप धन्यवाद राकेश. मी तुला सांगितलं आणि तुला माझी संकल्पना आवडली आणि त्यानंतर तू तयार झालास. कारण बरीच मुलं असतात, संघर्ष प्रत्येकजण करतोय, स्ट्रगल प्रत्येकजण करतोय, पण बोलायला बघत नाहीये. कारण का माहिती का, एक सांगतो मित्रांनो, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी वेगळ्या असतात, त्याचे नातेवाईक असू दे, त्याचा मित्रपरिवार असू दे, त्याला म्हणजे अनुभव येणारा अनुभव वेगळा असतो. तर मला असं वाटतं व्यक्त झाला पाहिजे. राकेश व्यक्त झाला असतं. खूप खूप धन्यवाद तुझे.
कारण जर आपण व्यक्त झालो नाही ना, तर आपण जो स्ट्रगल केलेला असतो ना, तो पायदळी तुडून जातो, आपण विसरून जातो आणि आपण पुढच्या लाईफला सुरुवात करतो. पण आपला स्ट्रगल कोण बघत नाही, आपला संघर्ष कोण बघत नाही.
नक्कीच.
पण म्हणून प्रत्येकाने आपण जर संघर्ष करतोय, स्ट्रगल करतोय ना, तर अशा व्यक्त व्हायला पाहिजे, जेणेकरून नाही आपल्याला त्याचा काही फायदा होणार, पण समोर जो करतोय ना त्याला तरी आपली प्रेरणादायी कथा किंवा आपण जो केलेला संघर्ष आहे ना ते बघून काहीतरी फायदा होणार असतो. तर इतकं बोलून ह्या व्हिडिओला स्टॉप करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.